आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
व्हॅलेंटाईनच्या मोसमात तरुणाईच्या प्रेमाचा, स्वाभिमानाचा आणि स्वॅगचा नवा आवाज रुबाब उद्या 6 फेब्रुवारीपासून येतोय प्रेक्षकांच्या भेटीला सर्व चित्रपटगृहात. मराठी सिनेसृष्टीत स्टायलिश मांडणी, आधुनिक विचार आणि तरुणाईच्या भावविश्वाशी थेट जोडणारी एक नवी लव्ह स्टोरी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, रुबाब. झी स्टुडिओज प्रस्तुत आणि झणकर फिल्म्स निर्मित या बहुप्रतीक्षित चित्रपटाचा ट्रेलर नुकताच राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य सोहळ्यात अनावरण करण्यात आला. ट्रेलर रिलीज होताच सोशल मीडियावर चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. "तुझ्यासारखी नको, तूच पाहिजे" ही हटके टॅगलाईन घेऊन आलेला रुबाब केवळ प्रेमकथा नसून स्वतःची ओळख जपणाऱ्या, आत्मसन्मानाने जगणाऱ्या आणि प्रेमासाठी ठाम उभ्या राहणाऱ्या आजच्या पिढीची गोष्ट आहे. संभाजी ससाणे आणि शीतल पाटील यांची फ्रेश जोडी, दमदार संवाद, स्वॅगदार सादरीकरण आणि भावनिक संघर्ष यामुळे ट्रेलरने तरुणाईच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. ट्रेलरप्रमाणेच चित्रपटाचे संगीतही प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. पहिलं प्रेमगीत कसं तरी होता यार मधून पहिल्या प्रेमातील हळवे, निरागस क्षण अत्यंत सुंदरपणे मांडण्यात आले आहेत. जावेद अली आणि सोनाली सोनवणे यांच्या आवाजाला चिनार महेश यांच्या सुरेल संगीताची साथ लाभली आहे. तर चित्रपटातील धमाकेदार पॉम पॉम हे गाणं जल्लोष, पार्टी आणि उत्सवाचा नवा ठेका ठरणार आहे. नकाश अझीज आणि सोनाली सोनवणे यांच्या जोशपूर्ण गायकीतून हे गाणे प्रत्येक सेलिब्रेशनमध्ये रंग भरणार आहे. नुकतंच आलेलं रोमॅन्टिक गाणं मन जुळले प्रेमातील भावनिक जवळीक, विश्वास आणि नितळ नात्याचा स्पर्श अनुभवायला लावते. केतकी मातेगावकरच्या सुमधुर आवाजामुळे हे गाणं प्रेमात असलेल्या प्रत्येक मनाचा आवाज ठरत आहे. दिग्दर्शक शेखर बापू रणखांबे म्हणतात, "रुबाब हा आजच्या पिढीच्या प्रेमाचा ठाम आवाज आहे. प्रेमासाठी उभं राहणं, स्वतःच्या तत्वांवर जगणं आणि भावना निर्भीडपणे व्यक्त करणं हाच या चित्रपटाचा आत्मा आहे." झी स्टुडिओजचे व्यवसाय प्रमुख भवेश जानवलेकर म्हणतात, "आजचा प्रेक्षक स्वतःशी जोडणाऱ्या कथा पाहू इच्छितो. रुबाब प्रेम, स्वप्न आणि आत्मसन्मानाचा ठाम आवाज आहे. शेखर बापू रणखांबे यांच्या दिग्दर्शनातून ही रुबाबदार लव्ह स्टोरी तरुणाईच्या भावविश्वाला प्रभावीपणे स्पर्श करेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे." झी स्टुडिओज प्रस्तुत आणि झणकर फिल्म्स निर्मित रुबाब या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन शेखर बापू रणखांबे यांनी केले असून संजय झणकर आणि गौरी झणकर हे चित्रपटाचे निर्माते आहेत. उमेश कुमार बन्सल आणि भवेश जानवलेकर यांनी चित्रपटाची प्रस्तुती केली आहे. या चित्रपटात संभाजी ससाणे आणि शीतल पाटील प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. ही नवी जोडी प्रेक्षकांसाठी नक्कीच उत्सुकतेचा विषय ठरणार आहे. 6 फेब्रुवारीपासून सर्वत्र प्रदर्शित होणारा रुबाब हा चित्रपट तरुणाईच्या प्रेमाची, स्वाभिमानाची आणि स्वॅगची गोष्ट मोठ्या पडद्यावर मांडणार आहे.
MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
रुबाब हा चित्रपट आमचा 6 फेब्रुवारीला रिलीज होतोय संपूर्ण महाराष्ट्रात. आणि रुबाब हा एक सांगीतिक प्रेमकथा आहे. चिनार महेश म्युझिकल अशी ही फिल्म, 4 गाणी आहेत जी आता सध्या सोशल मीडियावरती रिलीज झालेली आहे आणि अप्रतिम गाणी झालेली आहेत. त्याचं ट्रेलरसुद्धा आपल्या यूट्यूब किंवा सोशल मीडियावरती ते आलेलं आहे. खूप युनिक आणि वेगळं काहीतरी आपलं बघितल्याचा फील ही फिल्म बघितल्यानंतर तुम्हाला येईल. आणि खऱ्या अर्थानं रुबाब हा शब्द काय आहे किंवा आपण सगळे फिल्मची टॅगलाईन आहे की एकाची ना अख्ख्या जगाची लव्ह स्टोरी आहे, तर ही जगाची लव्ह स्टोरी म्हणजे आपल्या सगळ्यांचीच लव्ह स्टोरी आहे असं आहे. आणि हा आपल्या सगळ्यांचा प्रेमाचा रुबाब आहे. म्हणजे रुबाब वेगवेगळ्या प्रकारे असतो, पण हा रुबाब हा प्रेमाचा रुबाब आहे. आणि तो नेमका काय आहे तर तो 6 फेब्रुवारीला जवळच्या चित्रपटगृहात आपल्याला बघायला मिळेल. आणि मला खात्री आहे की हा प्रेमाचा रुबाब तुम्हा सगळ्यांना आवडेल.
<clears throat> नमस्कार, मी शीतल. अच्छा. नमस्कार, मी शीतल पाटील. रुबाब या चित्रपटामध्ये वैशाली हे पात्र साकारलं आहे मी. तर वैशालीबद्दल सांगायचं झालं तर वैशाली एक गोड बिनधास्त मुलगी आहे, रुबाबदार मुलगी आहे. आपण म्हणू एका क्रायटेरियामध्ये बसणारी, म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या गावांमध्ये आजूबाजूला एक मॅरेज मटेरियल मुलगी जी आपण म्हणतो, तर तशी ती मुलगी आहे, जबाबदार मुलगी आहे. तिला लहान भाऊ बहीण आहेत आणि सगळ्यांना म्हणजे जबाबदारीने, सगळं जबाबदारीने साकारणारी मुलगी आहे ती. आणि अशी ती सूरजच्या रुबाबच्या प्रेमात आहे. आणि हे प्रेम बघण्यासाठी मी हेच म्हणेन की तुम्ही 6 फेब्रुवारीला जाऊन चित्रपटगृहामध्ये रुबाब बघा आणि आम्हाला कळवा.
नमस्कार, मी संभाजी ससाणे. मी रुबाब या सिनेमात सूरज हे पात्र करतोय. सूरज हा तुमचा आहे, तुमच्यासारखा आहे, तुमच्या आजूबाजूचा आहे. तुमच्यातला जो रुबाब आहे प्रेम करतानाचा, जेव्हाही घडला असेल खरेपणाने, तो तसा रुबाब आहे त्याच्यामध्ये. खूप जिव्हाळ्याने, खूप मनापासून लोकांवरती प्रेम करतो, मित्रांवरती, आईवडिलांवरती. त्याची प्रेम करण्याची जी पद्धत आहे ती रुबाबदार आहे. त्याच्या तुम्ही प्रेमात पडाल आणि त्याचा रुबाब जो आहे तुमच्या आजूबाजूला दिसेल, तुम्हाला तुमच्या मित्रांमध्ये दिसेल. एक तुम्हाला सूरज सापडेल की जो हवा हवासा वाटतो सारखा आणि कधी कधी नकोसा पण वाटतो, पण तो तो असलाच पाहिजे. तर तो तो सूरज आहे आणि ही त्याच्या प्रेमाची गोष्ट आहे. रुबाब कसा समजतो त्याला आणि त्याच्यासाठी रुबाबाचा अर्थ काय होतो प्रेमात, याचा हा प्रवास आहे. खूप सुंदररित्या हा प्रवास झालेला आहे आणि तुम्हाला हा रुबाबदार प्रवास नक्कीच आवडेल. कोल्हापूरकरांना तर माझं सांगणं आहे की तुमच्यात जसा रुबाब असतो ना, तसं सूरजमध्ये रुबाब आहे आणि आमच्या सिनेमामध्ये रुबाब आहे. आणि येत्या 6 फेब्रुवारीला हा नक्की बघा. हा रुबाब तुमचा आहे आणि.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.